नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून देणारी माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार शनिवारी 14 डिसेंबर रोजी होण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर एकनाथ शिंदेंच्या 4 मंत्र्यांना मंत्रिमंडळात स्थान नसणार आहेत. तर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी शिवसेनेची मंत्रिपदाची यादी जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय. भाजपला 20पेक्षा अधिक, शिवसेनेला 13 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 10 मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. मात्र एकनाथ शिंदे यांच्या तत्कालीन सरकारमधील 4 मंत्र्यांनी डच्चू मिळणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आली आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात भाजपकडून धक्कातंत्र वापरण्यात येत असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. शिवसेनेकडून एकनाथ शिंदे गट यांच्याकडून 9 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्री शपथ घेणार असून त्यात नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेनेच्या गोटात कमालीची धाकधूक वाढायला सुरुवात झाली आहे. शिवसेनेच्या पहिल्या यादीतून 4 नावे गायब झाल्याचे दिसत आहे. ते म्हणजे माजी मंत्री दीपक केसरकर, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, संजय राठोड या 4 मंत्र्यांना डच्चू मिळणार असल्याने जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.